नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला काहीतरी घरच्या घरी थंडगार प्यावंसं वाटतं, तर त्यावेळेस आपण ह्या पद्धतीचा थंडगार mattha घरच्या घरी बनवून 2 ते 3 दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवून पिऊ शकता. तर आज मी तुम्हाला थंडगार mattha घरच्या घरी कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. mattha बनवण्यासाठी आपण इथे अर्धा लिटर ताक घेतलेले आहे. तुम्ही इथे घरचे ताक किंवा दुकानातून आणलेले ताकही वापरू शकता. तर इथे पातेल्यामध्ये अर्धा लिटर मी ताक काढून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला इथे अर्धा इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. तो आपल्याला इथे खिसणीने खिसून ताकामध्ये घालायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये घालून ते छान चेचून ते आपण ह्यामध्ये घातले तरी चालेल. तर ह्या पद्धतीने आलं खिसून इथे ताकामध्ये घातलेले आहे. त्याचबरोबर एक हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची मी ह्या पद्धतीने इथे खिसून घालणार आहे. तर तुम्ही हिरवी मिरची आलं एकत्र करून मिक्सरला फिरून घेतले तेही घातले तरी चालेल किंवा हिरवी मिरचीचे छोटे छोटे तुकडे केलेले तरी चालतील किंवा खलबत्त्यामध्ये दोन्ही चेचले तरी चालेल. तर ह्या पद्धतीने हिरवी मिरची व आलं मी इथे ताकामध्ये घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे मी taak masala घेतलेला आहे. mattha तयार करण्यासाठी मी इथे taak masala घेतलेला आहे. taak masala तुमच्याकडे नसेल, नाही घातला तरी चालेल. 1 चमचा मी इथे taak masala घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये काळे मीठ घालून घ्यायचे आहे. त्याचबरोबर थोडासा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. घरगुती साधे मीठ घालून घ्यायचे आहे व थोडीशी आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर घालून घ्यायची आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला इथे सर्व मसाले घालून झाले की 2 ते 3 इथे पुदिन्याची पाण्याचे तुकडे करून घातलेले आहेत. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे व अर्धा लिटर ताकासाठी मी इथे 1 ग्लास पाणी घालून घेतलेले आहे. तर mattha हा जरा पातळच असतो, त्यामुळे ते परत मी 1 ग्लास पाणी घालून घेतलेले आहे व ह्या पद्धतीचे आपल्याला व्यवस्थित असे हे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही रवीने किंवा पळीने ह्या पद्धतीने आपल्याला हा ताकाचा सर्व मसाला जो आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने सर्व ताक आहे ते छान ढवळून घेतलेले आहे. तर बघू शकता अगदी छान असा इथे आपला mattha बनून तयार झालेला आहे. तर आपल्याला थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचा आहे किंवा ह्यामध्ये आपल्याला बर्फाचे तुकडे घालून हा आपल्याला mattha थंडगार असा करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने 3 ते 4 मिनिटात आपला थंडगार mattha बनून तयार झालेला आहे. तर इथे काचेच्या ग्लासामध्ये मी हा mattha बाजूला काढून घेते. तर अगदी सोप्या पद्धतीने झटपट असा इथे आपल्याला लग्नाच्या पंक्तीमध्ये व बाहेर मिळतो तसा थंडगार mattha घरच्या घरी बनून तयार झालेला आहे. तर तुम्ही पण ह्या पद्धतीचा उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये थंडगार mattha घरच्या ताकापासून किंवा दह्यापासून तयार करू शकता. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर ह्या पद्धतीचा थंडगार mattha तुम्ही घरच्या घरी नक्की बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीच्या व्हिडिओमध्ये आपण नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.